महिना झालं बंद आहे जवळजवळ. बऱ्याच ठिकाणी प्रयत्न करून सुद्धा शेतकऱ्यांना तो मिळत नव्हता, चेंज होऊन मिळत नव्हता. मागच्या 2-3 दिवसापूर्वी सोनूभैया पराडेंशी शेतकऱ्यांची मिटिंग झाली एक इथं. त्यांनी ती समस्या त्यांच्या पुढे मांडली. जे सोनूभैया जे आज माळीनगर गटातून जिल्हा परिषदचे भाजपचे उमेदवार आहेत उद्याचे इलेक्शनचे, त्यांनी लगेचच शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून आमदार सातपुते, रामभाऊ सातपुते, माजी आमदार रामभाऊ सातपुतेंशी कॉन्टॅक्ट करून रामभाऊ सातपुतेंनी एक्झिक्युटिव्हला सांगून तो डीपी आज आमचा 2 दिवसात, आज तिसऱ्या दिवशी डीपी वर चढायला लागलेला आहे. हे फक्त शेतकरी कुटुंबातील शेतकरी असल्यामुळं त्यांना ह्या शेतकऱ्यांची जाण आहे. डीपी जाळल्यानंतर जो त्रास होतो ते एक शेतकरी म्हणून त्यांना ती जाण आहे. त्याच्याबद्दल त्यांनी जे आमचं अडचण जाणली त्याबद्दल आम्ही सोनू भैयाचे लाख लाख आभारी आहोत आणि रामभाऊ सातपुतेंचे सुद्धा लाख लाख आभारी आहोत. त्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे.